रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News 24 सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
काही वेळातच तुमच्या भावाला सोडतो, विष्णू चाटे धनंजय मुंडेंना काय म्हणाला होता? जबाबात धक्कादायक माहिती समोर. तनिषा भिसेंच्या कुटुंबियांनी उपमुख्यमंत्री शिंदेंची 5 लाखांची आर्थिक मदत नाकारली. कसारा घाट ते मनमाड दरम्यान नवीन रेल्वे मार्ग होणार, 4 नवीन स्थानके, 12 बोगदे आणि मध्य रेल्वेकडून प्राथमिक आराखडा तयार. डिवचणार नाही तो कुणाल कामरा कसला, बिग बॉसची भली मोठी ऑफर आणि 2 शब्दात उत्तर. शिंदेंवरील गाण्यापेक्षा चर्चा रंगली. ST महामंडळाच्या अध्यक्षपदी परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांची नियुक्ती. 600 मीटर रस्त्यासाठी सुप्रिया सुळेंची 7 तास आंदोलन, अजितदादांनी लगावला टोला. फोडाफोडीमागे कोणाचा चेहरा आहे हे उघड झालं. कर्जतमध्ये शरद पवार गटाच्या सत्तेला सुरुंग लावताच रोहित पवार राम शिंदेंवर कडाडले. अखेर त्या 2 कुजलेल्या मृतदेहांची ओळख पटली. प्रेम प्रकरणातून हत्या, यवतमाळमधून 4 आरोपींना बेड्या. चालकाला आली डुकली, भरधाव कार थेट ट्रकला जाऊन धडकली. समृद्धी महामार्गावरील अपघातात 2 जण ठार तर तिघे जखमी. नाशिकहून पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या ST बसच्या भीषण अपघातात बस जागीच पलटली, 14 जण जखमी. सोलापुरात दूषित पाण्याने 2 मुलींचा मृत्यू, पालकमंत्री गोरेंनी घेतली कुटुंबियांची भेट. राज्य सरकारकडून 5 लाख तर वैयक्तिक 1 लाखाची मदत. तहवूर राणाला 18 दिवसांची NIA कोठडी, चौकशीला होणार सुरुवात, अमेरिकेची पहिली प्रतिक्रिया. ST कर्मचाऱ्यांचे उर्वरित 44% वेतन येत्या मंगळवारपर्यंत मिळणार. मुंबई हल्ल्याचा मास्टरमाइंड तहव्वूर राणाला आज भारतात आणणार, मुंबई आणि दिल्लीत कोठड्या सज्ज. करुणा शर्मासह मुलींनाही नेत्यांसारखी जीवनशैली मिळायला हवी, कोर्टाचा आदेश. 2 लाखांची पोटगी देण्यावर शिक्कामोर्तब. जय पवारांचा आज साखरपुडा, मोठ्या कौटुंबिक वादळानंतर पवार घराण्याला अजित पवारांची सून एकत्र आणणार, कोण आहे ऋतुजा पाटील?
मेघा कुलकर्णी बैठकीतून उडून गेल्या. चंद्रकांत दादा मोहोळकरांकडून महिला आघाडीच्या त्या आंदोलनाचं समर्थन. बैठकीवेळी नेमकं काय घडलं? तिसरी चूक झाली तर याद राखा, मंत्रिपद जाईल. राष्ट्रवादीच्या बैठकीत अजित पवारांचा सज्जडदम. तुळजापुरात ड्रग्जचा बाजार, पेडलर पुजाऱ्यांचे सर्वपक्षीय राजकीय कनेक्शन समोर, ओमराजे निंबाळकर म्हणाले. पुण्यात महिलेवर लैंगिक अत्याचार आरोप होताच अजितदादा गटाकडून तातडीने स्पष्टीकरण. महाभारतातील संजय हा श्रीकृष्णाजवळ नाही तर धृतराष्ट्राजवळ बसला होता. शहाजी बापूंनी उडवली राऊतांची खिल्ली. सह्याद्री कारखाना जिंकला म्हणजे महाराष्ट्र जिंकला असं नाही, पुन्हा विधानसभा लढायची असेल तर मी राजीनामा देतो, मनोज घोरपडेंचं बाळासाहेब पाटलांना आव्हान. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दूषित पाण्याने मृत पावलेल्या मुलींच्या कुटुंबियांची घेतली सांत्वनपर भेट. अजित पवार यांचे पुत्र जय पवार आणि ऋतुजा पाटील यांचा साखरपुडा संपन्न.